मसाजोग या ठिकाणी देशमुख कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी अजितदादा पवार येत आहेत आणि खरं तर या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत. पोलीस प्रशासनाचा फौजफाटा देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. Yogesh Kshirsagar यांच्यासोबत चर्चा करण्याचा आज दादा सांत्वनपर भेट देण्यासाठी येणार आहेत. एकूणच पाहायला गेलं तर संदिप क्षीरसागर वारंवार वाल्मिक कराडांचं देखील नाव घेत आहेत आणि तपास तर चालू आहे, कसं पाहता?
नाही, आता तपास यंत्रणा तपास यंत्रणेचं काम करेल आणि काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी व्यवस्थितपणे पूर्ण घटनाक्रम मांडला आणि त्या ठिकाणी चौकशी कशी होणार आहे, काय नाही याचं सगळं विवरण त्यांनी मांडलेलं आहे आणि मला वाटतं व्यवस्थित चौकशी होईल या सर्व घटनेची. आणि जी घृणास्पद बाब घडलेली आहे, जे हत्याकांड झालेलं आहे, त्यामध्ये न्याय या परिवाराला भेटेल अशा प्रकारची कारवाईचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. तर त्या प्रकारे
जी खंडणीचा प्रकार जो आहे तो अगोदर झाला आहे आणि हा जो हत्याकांडाचा प्रकार आहे तो नंतर झालेला आहे, तर यावरून तुम्हाला काय वाटतं? याचा कुठंही हे असू शकतो?
आता स्वतः राज्याचे मुख्यमंत्री यावर बोललेत. त्यांनी सांगितलंय की या सगळ्या घटना या तपासून बघितल्या जातील आणि त्याचे धागेदोरे कुठं जात आहेत, कुणाकडं जात आहेत याचा तपास होईल आणि कुणालाच त्यातून सुटका भेटणार नाही याची दक्षता सरकार घेईल, असं त्यांनी एवढं बोलल्यानंतर आपण आता त्याच्यावर मी काय भाष्य करू?
ह्याच्यामध्ये थोडं का होईना राजकारण वगैरे होतंय का असं?
आता हे प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा अशा काही घटना होतात, प्रत्येकजण आपापल्या परीने काही ना काही करण्याचा प्रयत्न करतात. बघू.
धन्यवाद. हे होते Yogesh Kshirsagar आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र या ठिकाणाहून आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, मसाजोग.